नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत व्हेज थाली. तर सर्वात अगोदर आपण बासुंदी बनवणार आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण फॅटवालं 1 लिटर दूध टाकून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण 1 लिटर दूध आपण घेतलेलं आहे. आता याला छान आता उकळी येऊ द्यायची. हे दुधाला आता छान उकळी आलेली आहे बघा. तर हे कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे कडेला वगैरे साय चिटकू द्यायची नाही, त्याच्यामुळे कंटिन्यू ढवळून आपल्याला हे एक 15 ते 20 मिनिट आपल्याला दूध छान असं घट्ट करून घ्यायचंय, आटवून घ्यायचं आहे. 10 मिनिट झालेला आहे बघा. आता दुधाचा कलर पण चेंज झालेला आहे आणि दूध पण कमी झालेलं आहे. तर परत आणखी आपल्याला 10 मिनिट आणखी याला छान असं शिजवून घ्यायचंय दूध. मिनिट झालेला आहे बघा. पूर्ण आपलं आता दूध असं छान असं घट्टसर झालेलं आहे. आणि आपण ह्या बासुंदीमध्ये मिल्क पावडरचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त पूर्ण फॅटवालं दूध घेतलेलं आहे 1 लिटर. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय ड्रायफ्रुट्स टाकायचे आहेत. तर हे बदामाचे काप आहेत थोडेसे, हे बदामाचे काप टाकून घेते. नंतर काजू आहे, काजू पण थोडंसं टाकते. आणि हे थोडीशी चारोळी आहे, हे चारोळी पण टाकून घेते. आणि सुगंधासाठी हे आपण साखर टाकून थोडीशी वेलची पावडर केलेली आहे, 4 वेलची पावडर आहे, ते पण टाकून मिक्स करून घेते छान. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी, ती साखर टाकते. आता साखर टाकल्यानंतर थोडीशी आपलं हे दूध पातळ होणार आहे, पण काय हरकत नाही. परत आणखी आपल्याला 5 मिनिट ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर ही आपली बासुंदी तयार झालेली आहे. कंप्लीट आपल्याला 25 मिनिट लागलेले आहेत. बघा किती छान अशी घट्टसर झालेली आहे. परत आता याला थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होते. तर आपण आता गॅस ऑफ करू आणि पुढची तयारी करू. आपण आता हे चण्याची भाजी करून घेणार आहेत. तर त्यासाठी रात्री मी 1 वाटी हरभरे आणि थोडीशी वाटाणे भिजायला टाकले होते. छान असे भिजून तयार झालेले आहेत. तर भाजी करून घेऊ. हरभऱ्याच्या चण्याच्या भाजीसाठी आपण आता वाटण तयार करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी खोबरं टाकून घेते भाजायला.
ते अशा प्रकारे आपण लालसर भाजून घेतलेला आहे खोबरं. आता याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. एक मोठा कांदा उभा कट केलेला आहे, तो भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकते, कांदा पटकन भाजतो त्याच्यामुळे तेल टाकणार आहे. हे कांदा थोडासा भाजत आल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, त्या अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकते आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत ते पण टाकून आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे. त्याला एक मिनिटभर परतून घ्यायचे. त्याच्यानंतर एक मोठा कट केलेला उभा कट केलेला टोमॅटो आहे ते पण टाकून घेते. त्याला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आणि हे सर्व वाटण आपल्याला थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, बारीक पेस्ट करून घ्यायची. तर छान भाजून झालंय. आता गॅस बंद करते आणि काढून घेते याला मिक्सरच्या जारमध्ये डायरेक्ट. 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या कट करून टाकल्या आणि कोथिंबीर थोडीशी. तर हे आपण वाटून घेणार आता. हे असं बारीक पेस्ट आपण करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी टाकून एकदम छान. तर वाटण तयार झालेलं आहे. तर आपण ही चणे आता एक शिट्टी काढून घेणार आहे त्याची. थोडंसं मीठ टाकून, थोडंसं मीठ टाकते आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि याला शिट्टी काढून घेते. तेल टाकून घेते भांड्यामध्ये. आता 2 चमचे तेल टाकायचं, तेजपत्ता, नंतर थोडा दालचिनीचा तुकडा, मोठी विलायची आणि नंतर छोटी विलायची टाकायची 2, 4 मिरे आहेत आणि 4 लवंग. याच्यामध्ये आपण थोडेसे चमचाभर उंची शहाजिरे टाकणार आहे आणि एक कांदा लगेच उभा कट करून घेतलेला आहे. तर कांदा असा छान थोडासा गुलाबी कलरवर आपण परतून घेतलेला आहे. याच्यानंतर आपण मसाल्यामध्ये हे काळं तिखट, घरगुती काळं तिखट, थोडंसं बेडगी मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि जिरे पावडर हे एवढं साहित्य टाकणार आहे.
छान मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं. मस्त असा सुगंध सुटलाय मसाल्यांचा. आता लगेच याच्यामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेलं वाटण टाकून घ्यायचं. परत ह्याला आपण भाजलेलं आहे तरी पण आणखी मसाले याच्यामध्ये छान मिक्स होण्यासाठी आणखी परत मिनिटभर आपल्याला याला परतून घ्यायचं. आणि थोडंसं मीठ टाकते, कारण आपण चण्यामध्ये पण शिजवते वेळेस मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे चवीनुसार टाका. तर मसाले छान एकदम असं परतून तयार झालेले आहेत. तर आता हे आपण हे चणे आपण शिजवून घेतले होते, एक शिट्टी करून घेतली होती, ती आपण टाकून घेणार आहे. बघा छान असं शिजलेलं आहे. छान मिक्स करायचं. आणि हे मिक्सरचं भांडं वाटण वाटलेलं ते पण पाणी वायाला जाऊ द्यायचं नाही, हे पण टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि 5 मिनिट आपल्याला याला मंद गॅसवर एकदम छान शिजवून घ्यायचं आहे, झाकून एकदम. तर याला झाकून ठेवते. तर 5 मिनिट झालेला आहे. बघा एकदम छान आपली चण्याची अशी मस्त भाजी एकदम तयार झालेली आहे. तर वरतून आता कोथिंबीर टाकून देते मी. गॅस बंद करायचा. बटाट्याची भाजी आपण सुकी करून घेणार आहे. त्यासाठी हे 3 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत आणि याचे मोठे असे फोडी करून घ्यायच्यात आपल्याला. 2 चमचे तेल टाकून घेते. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. आणि याच्यानंतर कांदा टाकायचा आहे. उभा कांदा कट केलेला आहे. याच्यानंतर आल्या लसणाची पेस्ट टाकून घेते. छान परतून घ्यायचं याला पण कच्चेपणा जाईपर्यंत. आल्या लसणाच्या पेस्टमुळे एकदम भाजीला वेगळीच टेस्ट येते, त्याच्यामुळे आलं लसूण टाकायचं आहे आपल्याला. आणि लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता अगोदर टाकल्यानंतर पूर्ण तेल उडून जातं, त्याच्यामुळे कांद्याच्या नंतर टाकायचा कढीपत्ता. आणि हिरवी मिरची, एक 4 हिरवी मिरची आहेत बारीक कट करून घेतलेल्या, ती पण टाकते.
अर्धा चमचा हळद, छान मिक्स करून घ्यायचं. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये त्या बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. मिक्स करून घेते छान. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची वरी बारीक कट केलेली आणि एकदम छान मिक्स करून घ्यायचं. तर आपली तयार झालेली आहे आता ही बटाट्याची भाजी. त्याच्यानंतर आपण आता जिरा राईस करून घेणार आहोत. कुकर गरम करायला ठेवले, याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तेलामध्ये पण करू शकता, पण जिरा राईस जरा तुपामध्ये छान लागतो, त्याच्यामुळे मी तूप वापरणार आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा भरून जिरे टाकायचे आहेत, कारण जिरा राईस म्हटल्यानंतर जिरे टाकायचे जास्तीचे. आणि हे वाटाणे थोडेसे आहेत, हे पण टाकून घ्यायचे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं, तुपामध्ये किंवा तेलामध्ये. आणि लगेच आपण याच्यामध्ये हे 2 वाटी तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, तर आपण हे तांदूळ टाकून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यात. आणि 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे, तर आपण 4 वाटी पाणी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. झाकण लावून आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे ना. तोपर्यंत आपण मिरची भजे करणार आहेत, त्याचं पीठ भिजवणार आहेत. तर ह्या कपाच्या मापानं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर 1.5 कप मी पीठ घेणार आहे बेसन पीठ. हळद टाकते थोडंसं आणि मीठ. तर हे पिठामध्ये छान हळद आणि मीठ मिक्स करायचं आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये तिखट टाकत नाही मी, मिरची भजी करायची असल्यामुळे मिरची ऑलरेडी तिखट आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे.
हे असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पूर्ण पीठ एक जीव करून घ्यायचं. याच्यामध्ये गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, कारण एकदम पाणी टाकल्यानंतर गाठी होतात. तर हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. 5 मिनिट आपण ह्याला ठेवून देणार आहे. 5 मिनिट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला उगी चिमूटभर सोडा घ्यायचा आहे खायचा, तो टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर ह्या मिरच्या आपण एवढ्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत, अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. ह्या अशा प्रकारे सगळ्या धुवून स्वच्छ पुसून ते कट करून घेतल्या. तर तेल गरम झालेलं आहे. तर आपण अगोदर पापड तळून घेणार आहे. उडदाचे पापड आहेत. तर भजे तळून घेऊ आता. तर हे अशा प्रकारे आपण मिरची भजे पण करून घेणार आहे. पुऱ्याचं पीठ आपण मळून घेणार आहे. तर हे मी पीठ घेतलेलं आहे, आमच्या घरच्या अंदाजानुसार घेतलेलं आहे, तुमच्या अंदाजानुसार घ्या तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओव्यामुळे पचन छान होतं, त्याच्यामुळे ओवा वापरायचा. तर ही 1 चमचा मी ओवा घेतलेला आहे. हातावर असा छान असा चोळून घ्यायचा आणि मग टाकायचा आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान मिक्स करायचं आहे हे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे पुऱ्यासाठी. नेहमीपेक्षा आपल्याला घट्ट थोडंसं कणिक मळायचं असतं याला. ते हे अशा प्रकारे आपण एकदम घट्ट असं पीठ तिंबून घेतलेलं आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेते आता आणि लगेच आपण पुऱ्या लाटायला घेणार आहे, कारण हे पीठ लगेच पातळ होतं त्याच्यामुळे. तर हे अशा प्रकारे आपण जरा जाडसर अशी चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्याने आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या. तर एखाद्या डब्याच्या साह्याने किंवा वाटीच्या साह्याने तुम्ही काढून घ्या, एकदम म्हणजे साईज पण सारखी येते आणि एकसारख्या पण होतात.
हे अशा प्रकारे काढून घ्यायचे आणि तळून घ्यायचं आहे आपल्याला. काय म्हणता मुन्ना? हे अशा प्रकारे एकदम आपल्या पुऱ्या एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आता मी करून घेते. तर ताट करून घेते आता मी. हे आपली चण्याची मसाला चणा भाजी, हे बटाटा भाजी, सुकी बटाट्याची भाजी आता, बासुंदी, कांदा, नंतर हे काकडी आणि हा लिंबू, हे आपले मिरची भजे, आणि हे पापड, आणि हे गरमागरम आपण पुरी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपली ही पूर्ण व्हेज थाली आजच्या दिवसासाठी छान अशी बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची व्हेज थाली नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.